नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत गरमागरम चकोल्या ही रेसिपी. आता ह्याला चकोल्या पण म्हणतात, वरणफळं पण म्हणतात आणि गुजरातीमध्ये डाळ ढोकळी पण म्हणतात.
म्हणतात.
तर आज आपण वरणफळं किंवा चकोल्या ही रेसिपी बघतो. तर त्याच्यासाठी एक सपाट कप तुरीची डाळ घेतली आहे आणि ती चांगली 2 वेळा आपण धुवून घेतली आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण 2 कप पाणी घालतोय, कारण 1 कप आपण डाळ घेतले तर 2 कप पाणी घालतो,
त्याच्यामध्ये एक पाव चमचा आपण हळद घालूया, एखादा चमचा तेल घालूया.
म्हणजे ती छान अगदी शिजली जाते. सगळे छान असं हलवून आपण याला 2 शिट्ट्या आणि एक 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये पाणी, हळद आणि तेल घालून घेतलंय. हे कुकरमध्ये जसं आपण भात लावतो तसंच खाली डिश घातले, पाणी घातले आणि त्याच्यामध्ये हा डब्बा आपण ठेवून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या आणि 3 मिनिटं बारीक गॅसवरती करून घेऊ आपण.
आणि
आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. तर 2 कप आपण गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडीशी हळद म्हणजे अगदी रंगासाठी,
थोडंसं मीठ,
म्हणजे अर्धा चमचा आपण मीठ घालतोय. म्हणजे आपण जे पोळी करणार आहे त्याला सुद्धा चव छान आली पाहिजे म्हणून आपण थोडं सगळं घालतो.
चव यायला, आणि 1 चमचा लाल तिखट,
थोडंसं तेल घालून आपण हे सगळं अगदी पुरीच्या ह्याच्यासारखे आपण कणिक भिजवणार आहोत.
1 टेबलस्पून तेल घालूया. आणि 2 कप आपण कणिक घेतली होती त्यामुळे एखादा कप आपल्याला पाणी लागेल.
तर हे हो पाणी लागणार आहे. तर हे सगळं एकदा मी छान सगळं एकत्र करून घेते.
चकोल्या हा मेनू असा आहे की संध्याकाळच्या वेळेला जास्त केला जातो आणि एकदम म्हणजे परिपूर्ण आहार म्हणतो ना आपण तसा आहे, कारण त्याच्यामध्ये आपण कणिक पण घालतो, म्हणजे कणकेच्या पोळ्या घालतो लाटून, त्याला फळं म्हणतात, म्हणून ह्याला वरण फळं असं म्हणतात.
हो
म्हणजे वरण फोडणीला टाकायचं, म्हणजे फोडणीचं वरण, आणि त्याच्यामध्ये जे काही आपण पोळीचे असं चौकोनी चौकोनी पीसेस करून घालणार आहे त्याला म्हणायचं फळं. तर त्यामुळे पोळी आणि आमटी असं आपलं पूर्णान्न होतं हे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला सुटसुटीत आणि जास्त करून थंडीच्या वेळेला एकदम गरम गरम वरणफळं, त्याच्यावर मस्त असं साजूक तूप आणि मस्त लिंबाची फोड, असं खायला खूप मजा येते.
हो गरम गरम आणि पापड, <laughs> तळलेला पापड.
आणि पापड. <laughs>
आता हे सगळं हलवून झालेलं आहे. हे पण भिजवून घेऊया. पाणी नॉर्मलच घेतलेलं आहे आपलं, गरम वगैरे काही नाही आहे. थंड पाण्यामध्ये आपण हे सगळं भिजवून घेतोय.
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खरं प्रकार आहेत. आज आपण लाल तिखटची करतोय, पण पिवळी जे हिरव्या मिरचीची पिवळसर असती ती सुद्धा खूप छान लागते.
हिरव्या मिरचीचं, हां,
ती आपण नंतर एखादा व्हिडिओ त्याचाही आपण करूया.
आज जे आपण करतोय ते चिंच गुळाचं किंवा आमसूल घालून, म्हणजे थोडक्यात काय तर आंबट गोड असं आपण वरण करणार आहे आणि त्याच्यामध्ये फळं घालणार आहे. तसं आता
कणिक मळून झालेली आहे. आपण 1 कप पाणी घेतलं होतं, तर त्यातलं एखादा टेबलस्पून पाणी फक्त राहिलेलं आहे. अगदी अशी ही पुरीच्या कणकेसारखी आपण मळून घेतले. त्याच्यावरती आपण 1 टेबलस्पून सगळा तेल लावूया त्याला आणि एक 10 मिनिटासाठी रेस्ट करूया. 10 मिनटं झाकून ठेवू,
आणि तोपर्यंत ह्याच्यासाठी जो काही आपला मसाला लागतो तो आपण वाटून घेऊया. तर आता आपण जे काही वाटण करणार आहे म्हणजे ह्याला खूप असा मसालेदार नाही आहे हे, तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, लसूण आणि आलं ह्याचं वाटण करून घेऊया. साधारण पाव ते अर्धा कप आपण कोथिंबीर घेतली आहे,
कारण चकोल्यांना कोथिंबीर खूप छान लागते, म्हणजे टेस्ट येतं तिने मस्त.
6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि आता ह्याचं बारीक आपण वाटण करून घेऊया. तर आपली डाळ अशी मस्त शिजलेली आहे, तर आपण बघूया छान अशी व्यवस्थित शिजलेली आहे आणि ही थोडीशी आता डावाने अशी व्यवस्थित घोटून घ्यायची,
तर ह्याच्या आज आपल्याला डाळिंब ह्याच्यामध्ये नको दिसायला पाहिजेत. अगदी छान गरगटी म्हणतो ना आपण, तशी झाली की छान मिळून येतं, सगळं मिळून छान येतं.
म्हणजे मिळून येते ती. हां, छान आपण घोटून घेतली आहे आणि आता आपण वरण ॲक्च्युली फोडणीला टाकूया. तर त्याच्यासाठी आपण मोठं पातेलं घेतलेलं आहे, कारण आपली डाळ पण भरपूर आहे आणि एक 4 जणांना, कारण आपण हे जेव्हा जेवणासाठी करतो संध्याकाळच्या तर तेव्हा भरपूर प्रमाणात केलं जातं आणि सगळ्यांना आवडणारी आहे, त्यामुळे आपण मोठं पातेलं घेतलेलं आहे, ते गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया 2 टेबलस्पून.
हो,
थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊया.
तेल गरम झाले आपलं, तर त्याच्यासाठी आपण 1 टीस्पून मोहरी घेतली. मोहरी छान तडतडली की आपण जिरे अर्धा टीस्पूनच घालतोय. मेथीचे दाणे पाव टीस्पून. आपण कढीपत्त्याची पानं 10 एक 12 घातली तरी चालतील.
ही थोडीशी मोडून घालायची म्हणजे त्याचा वास मस्त लागतो एकदम.
आणि हिंग घालतोय आपण पाव टीस्पून. हळद आपण डाळीत पण घातले, आपण पिठामध्ये पण घातले, त्यामुळे पाव टीस्पून हळद घालतो. ते सगळं छान आता हलवून घ्यायचं.
आणि याच्यातच आता आपण लाल तिखट घालूया,
म्हणजे रंग छान येतो मग. तर 2 टीस्पून आपण तिखट घातलंय.
तिखट घातलं रे घातलं की लगेच आपण त्याच्यामध्ये शिजवलेली जी काही डाळ आहे घोटून घेतलेली ती घालूया.
आणि डाळीचं प्रमाण थोडंसं आवडीनुसार पण आहे. कुणाला घट्ट आवडत असेल तर थोडंसं जास्त घातली चालेल, थोडी कमी घातली तरी चालेल. बऱ्याच जणांच्याकडे पातळ अशा पण आवडतात.
तर आता आपण या फोडणीमध्ये डाळ सगळी घातली आणि ती व्यवस्थित अशी घोटून घेतोय. आणि जो आपण मसाला वाटला होता म्हणजे कोथिंबीर, लसूण आणि आलं, ते आता सगळं घालून घेऊया याच्यामध्ये,
आणि हे आपण कच्चंच घालतोय कारण हो,
म्हणजे फोडणीत परतलं नाहीये आपण. तर हा सगळा मसाला आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर आपण 4 कप भरून पाणी घेतलंय आणि किती पातळ हवे त्याच्यावरती आपण पुढचा कप घालायचा की नाही ठरवूया. तर आत्ता आपण 4 कप पाणी घालूया. हे जे काही डाळीचं भांडं होतं त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि ते सगळं व्यवस्थित पाणी घालूया त्याच्यामध्ये. असं व्यवस्थित घोटत घोटत म्हणजे काय होतं, सगळी डाळ आणि पाणी जे काही आहे ते एकजीव होतं. एकदम पाणी न घालता थोडंसं हळूहळू हळू घालत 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 सगळं ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायची डाळ. आणि आपल्याला अंदाज पण येतो की किती ते पातळ होतंय.
कारण हे थोडंसं पातळच लागतंय. आपण जेव्हा त्याच्यामध्ये चकोल ॲक्च्युअल करून घालू तेव्हा ते शिजायला त्याला थोडं पाणी लागतं,
तर आत्ता आपण 4 कप घातलं होतं आणि अजून 1 कप पाणी ह्याच्यात लागेल, कारण हे आपण बारीक गॅसवर उकळणार आहे आणि उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण फळं घालणार आहे. आणि जेव्हा कणिक घालतो तेव्हा ते सगळं म्हणजे पाणी प्यायला लागतं, तर त्यामुळे ते घट्ट घट्ट होत जातं.
घट्ट होऊन येतं परत.
त्यामुळे अजून 1 कप पाणी आपण त्याच्यामध्ये घालूया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला वाटला होता त्याच्यातच आपण आता 1 कप पाणी घालूया, म्हणजे ते सगळं विसळलं जाईल मसाला. ह्याचा जे काही पातळपणा आहे आमटीचा तो आता इतपत आपल्याला अपेक्षित आहे.
अगदी हो.
आता आपण गॅस बारीक करूया आणि बाकीचे मसाले घालून घेऊया त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये आपण गोडा मसाला घालतोय 2 टीस्पून
गोडा मसाला नसेल तर इथे तुम्ही थोडासा गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो घातला तरी चालेल. पण जेव्हा आपण चिंच गुळाचं करतो किंवा आमसूल आणि गूळ घालतो तर तेव्हा गोडा मसाल्याची टेस्ट त्याच्यामध्ये जास्त छान लागते.
आणि थोडीशी आपण कसुरी मेथी घालतो 1 टीस्पून, त्यांनी सुद्धा खूप छान त्याला फ्लेवर येतोय.
थोडीशी हातावर चुरून घालतोय कसुरी मेथी.
आणि एक आपण आमसूल घालतोय. इथे तुम्ही चिंचेचा कोळ जरी 1 टेबलस्पून घातला तरी सुद्धा चालेल. इथे आपण आत्ता आमसूल घालतोय. हे दिसताना एवढंसं आमसूल दिसतं, पण जेव्हा हे सगळी आमटी उकळत राहते तेव्हा ह्याचा भरपूर अर्क निघतो आणि आंबट गोड असं हे वरण लागतं. त्यामुळे आपण एक आमसूल घातलंय.
आणि गूळ खरं ऑप्शनल आहे, पण जेव्हा आपण त्याला आंबट घालतो तेव्हा थोडासा गूळ घातल्यानंतर त्याची जी टेस्ट येते ती खूपच छान येते. तर आपण 1 टेबलस्पून गूळ घालतोय.
ह्याच्यात आपले सगळे मसाले घालून झाले आणि आता ह्याला एक उकळी आल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये चकोल्या करून घालणार आहे. तर आता ह्याला उकळी यायला लागली आहे. उकळी आल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये चकोल्या घालायच्या आहेत, पण मधून मधून हे हलवत राहायचं, कारण काही वेळेला घट्ट डाळ खाली बसण्याची शक्यता असते, त्यामुळे हलवायचं. आणि आता छान ह्याला उकळी यायला लागली आहे, तर तोपर्यंत आपण लाटेस तोपर्यंत त्याला छान उकळी येईल. आता आपण मगाशी जी काही कणिक मळून घेतली होती ती हाताने सगळी व्यवस्थित एकसारखी परत करून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आणि थोडंसं कणिक घालून त्याच्यावरच आपण लाटूया. आणि ही पोळी मात्र एकदम पातळ लाटायची, कारण का तर जड जड जाड झाले तुमची पोळी लाटायला आणि जर चकोल्या जाड जाड केल्या गेल्या तर ह्याच्यामध्ये त्या पटकन शिजत नाहीत आणि खाताना मग आपल्याला थोडंसं कच्चट कच्चट खाल्ल्यासारखं वाटतं. तर त्यामुळं ही पोळी जी काही लाटणार आहे आपण ती एकदम पातळ अशी लाटायची आहे. थोडंसं पीठ लावायचं. कणिक आपली घट्ट असल्यामुळे खूप पीठ लावायला लागत नाही. तर या पद्धतीनं आपण पातळ पोळी लाटून घेतलेली आहे, एकदम अशी छान पातळ घेतलेली आहे. आणि आता ह्याला काय करायचं, जेव्हा आपण चकोल्या पाडणार आहे तर त्याच्या आधी खाली भरपूर पीठ घालायचं आणि मग त्याच्या आपण चौकोनी चौकोनी असे पीसेस करणार आहे.
आणि खूप मोठेही करायचे नाहीत आणि खूप छोटेही नाही आहे, म्हणजे अगदी मीडियम साईजचे असे चौकोन चौकोन करून घ्यायचे.
हे सुरीनं केलं तरी चालेल किंवा चिरण्याने केलं तरी चालेल किंवा पिझ्झा कटर असतो त्यांनी सुद्धा केल्यात तरी चालतील. आणि आपण पीठ का लावलं ह्याच्या खाली, तर हे जे काही चकोल्या आहेत आपल्या त्या पटकन उचलल्या जातात. अदरवाईज काय होतं, काही वेळेला त्या चिकटून बसतात खाली. आणि असंच पोळपाट उचलायचं आणि आपण या चकोल्यामध्ये असं जर तिरकं केलं तर ह्या सगळ्या काही चकोल्या आहेत त्या सगळ्या बरोबर त्याच्यामध्ये पडतात, म्हणजे एक एक आपल्याला त्याच्यात टाकत बसायला लागत नाही. तर आता अशा पद्धतीचं हे इतपत पातळ अशी आपली झालेली आहे आणि आपण चिरण्याने केल्यामुळं ते दिसायला पण खूप छान दिसतीये.
तर आपलं फोडणीचं जे काही वरण आहे त्याला छान उकळी आली आहे. सगळं पुन्हा एकसारखं हलवूया. त्याच्यामध्ये आपण 1.5 टीस्पून किंवा 1.5 चमचा मीठ घालूया. पुन्हा एकदा छान आपण सगळं एकत्र हलवून घेऊया हे वरण. आणि आपल्या ज्या काही चकोल्या लाटून झाल्या त्या आता आपण त्याच्यात घालूया. मगाशी जे काही आपण पीठ लावलं होतं त्यामुळं काय होतं की ह्या ज्या काही चकोल्या आहेत त्या व्यवस्थित त्याच्यामध्ये पडतात. आणि उकळी यायच्या अगोदर जर चकोल्या घातल्या गेल्या तर त्या काय होतात, एकमेकाला खूप चिकटतात आणि एकदम त्या कणकेचा मग असा लगदा तयार होतो. त्यामुळे उकळी आल्याशिवाय मात्र घालायच्या नाहीत चकोल्या.
आणि एकदम 1-2 पोळ्यांचा करून ठेवलं तरीही चालू शकेल आणि एकदम घातल्या तरीही चालतील, किंवा एक एक सुद्धा आपली पटापट अगदी लाटून होती. एक शिजेपर्यंत आपण दुसरा लाट त्याच्यामध्ये टाकू शकतो.
आणि आता याच पद्धतीनं आपल्या बाकीच्या काही जे पोळ्या आहेत त्याच्या आपण चकोल्या लाटूया आणि त्याच्यामध्ये घालूया. फक्त या स्टेजला आता गॅस बारीक करायचा, कारण जर गॅस मोठा राहिला तर त्या पटपट शिजायला लागतात आणि आपल्या तोपर्यंत स्पीड पडत नाही. त्यामुळे गॅस बारीक करून ठेवायचा आणि पूर्ण पोळ्यांच्या चकोल्या आपल्या त्याच्यात घालून झाल्या की थोडासा मध्यम गॅसवर त्याला आपण 5 ते 10 मिनिटं शिजवणार आहे. तर आपल्या सगळ्या जे काही फळं आहेत ती त्याच्यामध्ये घालून झाली आहेत आणि आपण 5 गोळे केलेले होते, जे काही कणिक भिजवली होती आपण 2 कप, त्याचे 5 पोळ्या लाटल्या आणि त्याची फळं करून ह्याच्यात घातली आहेत. आणि आता छान उकळी पण आली आहे. तर आता बारीक गॅसवर त्याला आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं छान उकळी येऊन देऊ देत. आणि त्यातली जी काही फळं असतात ती अशी थोडीशी फुगल्यासारखी दिसतात, म्हणजे ती कणिक शिजली आहे असं समजायचं. तर आता आपण त्याला झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर त्याला आपण 5 मिनिटं उकळून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बारीक करून ठेवला होता आणि आता बघूया, एकदा चेक करूया. छान अशा त्यातली जी काही फळं आहेत ती अशी फुगलेली पण दिसत आहेत आपल्याला थोडीशी, आणि ह्याचा अर्थ आता ते आपलं शिजलेले आहेत फळं. फक्त चेक करूया एक चमच्याने घेऊन,
कारण खूप पण नाही शिजवायचं, नाहीतर मग ते सगळं घट्ट घट्ट होत जातं.
छान असं हे तुटलं जातंय, याचा अर्थ ते मस्त शिजलेलं आहे आपलं. आणि पातळ असल्यामुळं ती एकदम छान अशी शिजलेलं आहे, अगदी व्यवस्थित तुटलं जातंय. ह्याचा अर्थ आपल्या त्यातली जी काही फळं घातलेली आहेत ती छान शिजलेली आहेत. आणि आता गॅस आपण बंद करूया आणि त्याच्यावरती कोथिंबीर सगळीकडे पसरूया आपण छान. आणि चकोल्या खातात कशा हे पण थोडंसं, किंवा वरणफळं, तर एका बाऊलमध्ये वरणफळं घ्यायची आणि त्याच्यावरती भरपूर असं साजूक तूप घालायचं आणि एक लिंबाची फोड. आहा, मस्त असं आपलं.
आणि तळलेला पापड पण छान लागतो.
आणि तळलेला पापड. <laughs> सुजाताला पापड फार आवडतो, त्यामुळे मगासपासून पापड सोडायला तयार नाहीये.
आवडतं. आणि खरं तर आज आपण चिंच गुळाची केली तुझ्या पद्धतीची, पण ती मला जास्त आवडते.
<laughs> तुझी जी काही आहे हिरव्या मिरचीची ती आपण नंतर करूया. आणि जर तुम्हाला हिरव्या मिरचीची तिखट एकदम झणझणीत अशी वरणफळं जर बघायला आवडणार असतील तर आम्हाला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी बघायला आवडेल का. आणि आजची जी काही आपली रेसिपी आहे ती नक्की करून बघा. तुमची वरणफळं कशी झाली ती आम्हाला नक्की सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.